आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राष्ट्रीय पक्षी मोराचा रेल्वे धडकेत दुर्दैवी मृत्यू, प्राणीमित्र, वनविभाग आणि स्थानिक ग्रामस्थांचा संवेदनशील हस्तक्षेप. मनमाड. काल सकाळी सुमारे अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या दरम्यान मनमाड नगर चौकीजवळील गेट क्रमांक ब्याऐंशी येथे एक दुर्दैवी घटना घडली आहे. हुबळीवरून येणाऱ्या मुझफ्फरनगर एक्सप्रेस गाडीच्या धडकेने भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर याचा मृत्यू झालाय. घटना घडली त्यावेळी रेल्वे फाटक बंद होता आणि अनेक वाहन चालक व स्थानिक नागरिक रस्त्यावर थांबले होते. याच दरम्यान जवळपास अर्धा किलोमीटर अंतरावरून उडत आलेल्या एका मोठ्या मोराला धावत्या रेल्वेने जोरदार धडक दिली. गाडी काही क्षणासाठी गेटजवळ स्लो झाली होती. धडकेनंतर मोर वरती लटकताना दिसून आला आणि काही क्षणातच खाली पडला. घटनेचे साक्षीदार असलेले शिवसेनेचे उपशहर प्रमुख संजय दराडे, रमेश काकड, बापूभाऊ दराडे, रमेश जाधव, संजय भाऊ राऊत हे गावकरी आणि परिसरातील काही नागरिक तात्काळ घटनास्थळी धावले. त्यांनी मोराला रेल्वे पटरीवरून बाजूला नेले. त्यावेळी मोर गंभीर जखमी झाला होता. उपस्थितांनी त्याला पाणी पाजण्याचा प्रयत्न केला, मात्र काही प्रतिसाद न मिळाल्यामुळे काही क्षणातच त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वन्य प्रश वन्य पशु आणि मित्र युवा क्रांती फाउंडेशन माहिती अधिकार संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष भागवत झालटे यांनी त्वरित वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. अवघ्या दहा मिनिटात वन विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. वनरक्षक सोनाली वाघ आणि वन कर्मचारी अंकुश गुंजाळ यांनी घटनास्थळी येऊन मृत मोराची पाहणी केली आणि पुढील वैद्यकीय तपासणी व कायदेशीर कार्यवाहीसाठी मोर त्यांच्या ताब्यात देण्यात आला. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी असून त्याचे संरक्षण करणे ही आपली नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी आहे. यासारख्या घटना टाळण्यासाठी रेल्वे प्रशासनाने अधिक दक्षता घेणे गरजेचे असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले. बागलाण वृत्तांतासाठी भाऊसाहेब अहिरे.
ज्या राष्ट्रीय पक्षी मोर तुम्ही अ, प्रत्यक्षात बघितला त्यावेळेस अ, घटना काय होती त्या?
आज सकाळी या साधारण बारा सव्वा बाराच्या टायमाला हुबळी हुबळी वाराणसी एक्सप्रेस जात असताना समोरून अर्धा साधारण अर्धा एक किलोमीटरच्या आसपास तो मोर अ, उडत असताना गाडीच्या समोर आल्याने तो गाडीच्या समोरच्या भागात लटकून अ, इथं गेट नंबर त्र्याऐंशी जवळ अ, गाडी थोडी स्लो झाली असताना तो खाली पडला आणि मग त्याच्यानंतर गावकरी जमा होऊन सर्वांनी त्याला उचलून थोडी धुकधुकी असताना त्याला उचलून पाणी पाजायचा प्रयत्न केला, पण तो अ, गतप्राण झालेला होता.
वाराणसी.
माझ्याकडे.
नाही नाही यांना फोन केलेला आहे मी. तो टायमिंग बघितला.
अहो, वेळ टायमिंग राहील ना गेटवर.
नाही नाही मी उचला आणि लगेच उचला.